श्वास झालं जप माळ मन.
सोहळा आनंदाचा गजर विठुरायाचा भव्य हरिपाठ कीर्तन महोत्सव, मौजे तपोवन, तालुका कन्नड, जिल्हा औरंगाबाद. दिनांक अकरा, बारा आणि तेरा डिसेंबर दोन हजार वीस. प्रेक्षेपण गजर किर्तनाचा या यूट्यूब चॅनलवर.
दारू पिणं म्हणजे माणसाची अत्यावश्यक गरज आहे का गणेश भाऊ? दारू पिणं अत्यावश्यक गरज आहे का माणसाची? पण माणसांना त्याची गरज वाटते. दारू प्यायलाच पाहिजे. जो पित नाही त्याचा संसार सुखाचा होऊ शकत नाही का त्याचा परमार्थ होऊ शकत नाही, असं काही असं काही नाही आहे की नाही? पण तरी सुद्धा माणसांना त्याची गरज भासते महाराज, एवढं अवघड आहे. दया कशाला म्हणावी? नाथ बाबा एके दिवशी काशी यात्रेला गेले. तुम्हाला कथाभाग माहिती असेल, शॉर्टकट सांगेल बरं का, कारण वेळ आपल्याकडे कमी आहे, आपल्याला भरपूर पुढे जायचं आहे बरं का. नाथ बाबा कावडीमध्ये त्या ठिकाणी सगळ्यांनी तीर्थ आणलं आणि तीर्थ आणल्यानंतर एक गाढव त्या ठिकाणी पाण्यासाठी तडफडत होतं. नाथ बाबांनी एवढ्या दुरून आणलेलं पाणी त्या गाढवाला पाजलं, म्हणजे त्याच्यावर दया केली. याला म्हणावं दया. क्षमा कशाला म्हणावी क्षमा? एके दिवशी तुकोबाराय दर्शनाला मंदिरामध्ये जात असताना पांडुरंगाचं भजन करत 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 त्या भगवंताच्या दर्शनाला निघत असताना त्या ठिकाणी मम्माजी बुवाला कळालं की तुकोबाराय या रस्त्याने येत आहे. आणि मम्माजी बुवांना त्या ठिकाणी त्यांच्याशी भांडण करायचं होतं. कोणासोबत? तुकोबारायांसोबत. इकडे लक्ष द्या, इकडे इकडे बघू नका. क्षमा कशाला म्हणावी हे सांगेल बरं का मी तुम्हाला. मम्माजी बुवाने तुकोबाराय तिकडून येत असताना त्या वाटेमध्ये काट्या टाकून ठेवल्या. काट्या काट्या टाकल्यानंतर तुकोबाराय आले आणि म्हणू लागले, अरे कोणी टाकल्या रस्त्यामध्ये काट्या? मंदिराच्या रस्त्यामध्ये कोणी काट्या टाकल्या असेल? तुकोबाराय त्या काट्या बाजूला सावरायला लागले. बाजूला करत असताना तेवढ्यामध्ये मम्माजी बुवा काठी घेऊन तिथं आले आणि तुकोबारायांना एवढं मारलं महाराज, खूप मारलं, एवढं मारलं, खूप त्यांना मारलं, त्यांना उठता सुद्धा येत नव्हतं. तुकोबारायांना उठता येत नाही ही बातमी त्यांच्या पत्नीला कळाली. त्या धावतच शिव्या देतच आली. आता नवऱ्याला मारलं म्हटल्यावर ही जात काय गप बसणार का? लय बेकार मला शिव्या द्यायला म्हणजे एक नंबर. आणि तुकोबारायाच्या पत्नी एवढ्या शिव्या एका बाईला येत नसेल. विठाल विठाल. तुकोबारायांच्या पत्नीनं महाराज देवाला सोडलं नाही शिव्या द्यायला. मेल्या मुर्द्या म्हटले, काळ्या तोंडाच्या माझ्या संसाराचं वाटोळं केलंयस म्हटल्या तू, आहे की नाही? लय बेकार महाराज शिव्या द्यायला. तुकोबारायाच्या पत्नीनं मम्माजी बुवांना इतक्या शिव्या दिल्या, ते घर लावून बसलं, घरामध्ये लपून बसलं.
लपून बसलं, शिव्या देत देत घरी गेली. आता बायको कशी जरी असली महाराज, किती रागट असू द्या तुम्ही, पण नवऱ्याला थोडंसं जरी लागलं ना तिला रडू आल्याशिवाय राहत नाही. ती बिचारी काही मलम लावते, त्यांच्या पाठीला मार लागलेला होता तुकोबारायांच्या. त्या ठिकाणी सेवा करत रडू रडूही लागली, शिव्याही देऊ लागली. त्या ठिकाणी मम्माजी बुवांना, नवऱ्यालाही देऊ लागली, तुम्हाला काही गरज होती का काट्या काढायची? त्या काळ्यानं आधीच वाटोळं केलं आणि त्याच्या मंदिरापुढच्या काट्या तुम्ही कशाला काढल्या? शिव्या देत देत तशीच झोपी गेली. बसल्या बसल्या झोपी गेली. तेवढ्यामध्ये तुकोबारायांना कळलं की बायको आता झोपी गेली. ते उठले आणि मम्माजी बुवांच्या घरी गेले. कशाला गेले असेल हो? कशाला गेले असेल? मारायला, बदला काढायला? अजिबात नाही. ते आपल्यासारखे नाही महाराज, बदला काढायला नाही. तुकोबाराय त्या ठिकाणी गेले आणि मम्माजी बुवांना म्हणतायत दरवाजा उघडा. मम्माजी बुवा म्हणते, कशाला आलास तू इथं? माझा बदला घ्यायला आलास का? अगोदर बायकोला पाठवलं भांडायला ना आता तू आलायस का? तुकोबाराय म्हटले, अहो अजिबात नाही, मला क्षमा करा म्हटले, मी इथं याच्यासाठी आलोय म्हटले, तुम्ही मला एवढं मारलं म्हणे दुपारी, खूप मारलंय, खूप मारलंय तुम्ही, तुमचे हात दुखत असेल ना तर ते हात दाबून द्यायला मी तुमच्या इथं आलेलो आहे. याला म्हणावं क्षमा है की नाही? याला म्हणावं संत महाराज. विठ्ठल विठ्ठल विठ्ठल. दया झाली, क्षमा झाली, आता शांती कोणाला म्हणावं? शांती ब्रह्मनाथ बाबा सगळ्यांना माहिती आहे. कथाभागही तुम्हाला माहिती आहे किती शांती ब्रह्म. गावातल्या लोकांनी ठरवलं काय शांती ब्रह्म लावलंय म्हटले, एवढे शांत आहेत का ते? गावामध्ये चार पाच जण आता प्रत्येकाच्या विरोधामध्ये गावामध्ये असतातच आहे की नाही? विरोधकच असतात, प्रत्येकाला विरोधक आहे. नाथबाबांच्या विरोधक लोकांनी ठरवलं म्हणे जो नाथबाबांना राग आणून दाखवेल त्याला बक्षीस मिळेल म्हटलं. आता बक्षीस मिळेल म्हटल्यावर मग आता भरपूर जण उठू लागले. तेवढ्यात एक म्हटला मी जातो राग आणायला. राग आणायला काय लागतंय म्हटले, मी जातो. गेला महाराज. नाथबाबा गंगेवर स्नानाला जा जाण्यासाठी निघाले. तेवढ्यात त्याने पानाचा विडा तोंडामध्ये घेतला. नाथबाबा त्या ठिकाणी स्नान करून आले का हा त्यांच्या अंगावर थुंकायचा. नाथबाबा परत असे दर्शन घ्यायचे आणि परत स्नानाला जायचे, परत यायचे, परत असे स्नानाला जायचे. असं खूप वेळा झालं, हा थुंकून थुंकून दमला महाराज. याने जाऊन नाथबाबांचे पाय धरले महाराज आणि त्या ठिकाणी सांगितलं मला क्षमा करा. काय केलं त्या यांना म्हणावं शांती ब्रह्मनाथ बाबा. वा वा, तुम्हाला असं कधी वाटत नाही का ही चाल लय सुंदर झाली वा, आपली टाळी आपोआप वाजायला पाहिजे असं कधीच नाही वाटत? म्हणजे मी सांगितल्यावर नाही बरं का, असं मनातून अंतकरणातून वाटलं पाहिजे आपल्याला काहीतरी आवडलं ना, कोणी वाजव ना वाजव आपण वाजवायची टाळी, आहे की नाही? काय आवाज आहे महाराज, आणि काय वाजवता आमचे महाराज, एकटी एवढी वाजवताय दोघं पण. असं वाटतं कीर्तन झालं का आमच्या गोपाल भाऊला सांगा यांचे हात पाय चेपून द्यावा, आहे की नाही? यांचा गळा एवढा सुंदर आहे असं वाटतं गळा दाबाव नाही, त्यांना गुळ द्यावा बा खायला, आहे की नाही? एवढा सुंदर आवाज आहे महाराज. विठ्ठल विठ्ठल
विठ्ठल विठ्ठल.
यवण अंगावरी थुंकला प्रसाद देऊन मुक्त केला. महाराज याला म्हणावं शांती. म्हणून दया क्षमा शांती तेथ देवाची वसती. संत तोची जाणा जगी दया क्षमा ज्यांचे अंकी. असे संत असतात. बरं तुकोबर आहे, आम्हाला संत कळाले, पण तुम्ही सांगताय संतांची संगती करा, पण आम्हाला त्याची काही गरज वाटत नाही ना, है की नाही? तुम्ही सांगताय संतांचा समागम केला पाहिजे, तो अत्यावश्यक आहे, पण आम्हाला तो तसा गरजेचा वाटत नाही ना. आम्हाला काय गरजेचं वाटतं? आता काही जीवनात काही गोष्टी अनावश्यक आहेत, पण ना माणसांना त्यांची गरज भासते. कशाची? दारू पिणं म्हणजे माणसाची अत्यावश्यक गरज आहे का गणेश भाऊ? दारू पिणं अत्यावश्यक गरज आहे का माणसाची? पण माणसांना त्याची गरज वाटते. दारू प्यायलाच पाहिजे. जो पित नाही त्याचा संसार सुखाचा होऊ शकत नाही का त्याचा परमार्थ होऊ शकत नाही, असं काही असं काही नाही है की नाही? पण तरी सुद्धा माणसांना त्याची गरज भासते महाराज. एवढं अवघड आहे. मोबाईलची आता जास्त गरज आहे का माणसाला? अत्यावश्यक गरज आहे, ती आहे काळानुसार वाटते माणसाला. पूर्वीच्या लोकांकडे मोबाईलच होते का महाराज? बाबा तुमच्या जीवनाचं काय जीवन होतं महाराज सुखी अगोदरच? विठ्ठल विठ्ठल
विठ्ठल विठ्ठल
सुखाचा संसार होता महाराज. आता संतांची संगत अत्यावश्यक असतानाही त्याची गरज भासत नाही, आणि काही गोष्टी अनावश्यक असताना सुद्धा त्याची गरज माणसाला भासते. ही शोकांतिका आहे. आता हे पटवून देण्यासाठी मी तुम्हाला सुंदर दृष्टांत या ठिकाणी सांगेल, त्याच्यामध्ये तुम्हाला होच म्हणावे लागेल की आपल्याला संतांच्या संगतीची गरजच आहे. विठ्ठल विठ्ठल
विठ्ठल विठ्ठल
या जीवनामध्ये प्रत्येकाला गरज कशाची आहे हो? लहान असो, मोठा असो, गायक असो, कीर्तनकार असो, वाजवणारा असो, पेटी मास्तर असो, सिस्टीमवाला असो, तुम्ही बसलेले असो, शेतकरी असो, बाल असो, वृद्ध असो, शेतकरी असो, नोकरी करणारा असो, कोणीही असू द्या, प्रत्येकाला गरज अपेक्षा कशाची आहे? फक्त सुखाची. कशाची आहे? आपण देवाच्या देवळामध्ये जातो आणि तिथे दर्शन घेतो, काय म्हणतो देवाला? देवा मला आपली अपेक्षा कशी आहे? वाढावे संतान, गृही व्हावे धनधान्य, झाला संसार, आहे की नाही? वाढावे संतान आणि धनधान्य भरपूर झालं का झाला बा संसार. दोन पोरं झाले का झाला बा हिचा संसार, असं म्हणतात लोक. असं नाही महाराज, सुखाचा संसार पाहिजे. अहो, जीवनामध्ये सुख नाहीच ना. प्रत्येकाला अपेक्षा कशाची आहे? सुखाची आहे. कोणी असो, कोणीही असो. तुम्ही असं उठून का जाताय, परत येऊन बसताय? आता कोणीच उठू नका. जायचं असेल तर आत्ताच जा, एक मिनिट वेळ देईल मी तुम्हाला, कारण वेळ कमी आहे आपल्याकडे ना. अशी लक्ष प्रत्येकाचं तिकडं जातं बरं का. विठ्ठल विठ्ठल.
विठ्ठल विठ्ठल विठ्ठल.
सुखाची अपेक्षा प्रत्येकाला आहे, पण आपण चुकीचे प्रयत्न केल्यामुळे आपल्या पदरामध्ये सुख पडू शकत नाही. आपण जर प्रयत्न चुकीचे करतो आहे, आपल्याला जर जायचं वासडीला वासडीला आणि आपण जर इकडे धरणाकडे निघालो तर वासडीला कधी पोचू आपण? कधीच नाही. मग सुख ज्या दिशेला आहे त्या दिशेला आपण जातच नाही महाराज, आहे की नाही?
सुखय संत समागमे, हो सुखय संत समागमे, नित्य गुणावे तुझी आरामे, दहन होती सकळ कर्मे, सर्व काळ प्रेमे डुलत तो, दहन होती सकळ कर्मे, सर्व काळ प्रेमे डुलत तो. सुखय संत समागमे, नित्य संत समागमे, नित्य दुनावे तुझी नामे, दहन होती
सुख या संत समागमे, संतांच्या समागमात सुख आहे. आणखी सुख कुठं आहे?
सुख वसे ठाई बहु पायी संताच्या, बहु पायी संताच्या, बहु पायी संताच्या. सुख वसे बहु पायी संताच्या, बहु पायी संताच्या, बहु पायी संताच्या. सुख वसे ठाई, क्या बात है. बहु पायी संताच्या, बहु पायी सुख वसे ठाई, बहु पायी संताच्या, बहु पायी संताच्या, बहु पायी संताच्या.
सुख वसे हेची ठाई बहुपायी संतांच्या, आणखी सुख कुठं आहे? सर्व सुखाचे आगर बाप रखुमा देवीवर, सर्व सुखाचे आगर जणी म्हणे शारंगधर, सर्व सुखाचे आगर म्हणे नरहरी सोनार, सर्व सुखाचे आगर म्हणे गोरा कुंभार. तो भगवंत त्याच्या ठिकाणी सुखरूप ऐसा दुजा कोण सांगा माझ्या पांडुरंगा सारिखा तो. त्या देवासारखा सुखरूप तुझा कोणी नाही. मग तुम्हाला जर सुखाची प्राप्ती करून घ्यायची असेल तर काय करा, तो देव तुम्ही आपलासा करून घ्या महाराज.
सुंदर असे मला साथ देणारे मृदंगाचार्य आमचे रविराज महाराज मते, खरंच कौतुक करण्यासारखी बाब आहे बरं का. घरची परिस्थिती जर सांगितली आता ते म्हणाल काही पण सांगू लागले, पण त्यांना आई नाही बरं का, आई नाही आणि वडील पण पिणारे आहेत, पण त्यांनी त्यांनाही सुधरवून आपला त्या ठिकाणी सर्व काही व्यवस्थित करून एवढा मोठा कलाकार होणं म्हणजे सोपं नाही, म्हणून त्यांच्यासाठी जोरदार एकदा टाळ्या होऊ द्या. अहो काही काही लेकरांना घरी कशाचीच कमी नाही, कशाचीच नाही, पण त्याला वळणाचा पत्ता नाही. खरं आहे का नाही ही गोष्ट? त्याला जे म्हटलं ते आहे, पण त्याला वळण अजिबात नाही. पण इथं आई वडील बिघडलेले असताना सुद्धा, आई नसताना, वडील एवढे पिणारे असताना सुद्धा एवढ्या चांगल्या मार्गाला लागणं म्हणजे चांगल्याची संगती त्यांनी केली म्हणून हे दिवस त्यांच्यावर आहे, म्हणून एवढं कौतुक करण्यासारखी बाब आहे बरं का. व तसेच असणारे आपल्या गावाचं वैभव असणारे, मी तुम्हाला त्या दिवशीही माझं कीर्तन झालं गावामध्ये पाखरे, त्या दिवशी तेराव्याचं कीर्तन झालं, मी सांगितलं तुम्हाला की असे जर मुलं तुम्ही पाच सहा गोळा केले गावामधली व्यवस्थित, त्यांची जर तयारी करून घेतली, सप्त्यामध्ये एक लाख रुपये खर्च करण्यापेक्षा अशा मुलांना पन्नास हजार रुपये तुम्ही घाला, घरचे बैल तयार होतील ना. घरचा बैल का ऐकतो का महाराज? लोकाचं त्याला तीन वेळेस त्याच्याकडे जावं लागतं. बैल म्हटल्यावर लय हसू येतं बा तुम्हाला, शेतकरी मंडळीला बैल म्हटलं का लय हसू येतं बा, आहे की नाही? विठाला विठाला. तुम्हाला सांगून जाईल मी, असे जर मुलं तुम्ही तयार केले, त्या दिवशीही सांगितलं ना, आता पण सांगेल, तुम्हाला वाघ महाराजांना बोलवायची गरज पडणार नाही बरं का. जर असे मुलं तयार झाली तर आम्हाला येण्याची गरज नाही, तुमचा तुम्ही सुंदर सप्ताह करू शकता, म्हणून तुम्ही याच्यावर विचार करा. आणि सुंदर तुम्हीही ऐकायला आले म्हणून तुमचेही खरंच धन्यवाद. व तसेच या ठिकाणी सगळ्यांनी पदर घेऊन बसा, पदर का मराठी हॉटस्पॉटवाले यूट्यूब चॅनलवाले इथं आलेले आहेत, तुमचा टी व्हीवर पिक्चर जाणार बरं का. महिला मंडळ बरं का, यांच्याकडे लक्ष द्या, हे झोपायला लागले की यांची शूटिंग काढायची आहे की नाही. विठाला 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 विठाला. अभंग जगद्गुरु तुकोबारायांचा आहे. आणि या मारू नका मारू नका, मागे बसा तुम्ही, मागचे तरुण मंडळी तुम्ही समोर या, आणि यांना हे थोडे मागे बसतील, तुमच्या धाकाने तरी शांत बसतील. या ना समोर या, खरंच या, खरंच या, या पुढे या.
अभंगामध्ये जगद्गुरु तुकोबाराय संतांची संगती करा असं सांगतायत आणि संतांच्या संगतीमुळे काय लाभ जीवनामध्ये आपल्याला होईल हेही या या अभंगाद्वारे सांगतायत. त्यावेळेस साधकाने प्रश्न केला तुकोबारायांना, का हो तुम्ही सांगताय संतांची संगती करा, आम्ही तयार आहोत, पण नेमकी करायची कशी? तेव्हा तुकोबाराय सांगतात, संत समागम एखादी परी व्हावे त्यांचे द्वारे श्वानयाती. श्वान म्हणजे काय? कुत्रा. तुम्ही त्यांच्या दारामध्ये कुत्रा होऊन जरी राहिले तरी चालेल, कशीही संगती तुम्ही संतांची करा. मग साधक म्हणू लागले त्यापासून आम्हाला काही लाभ होणार की नाही? तुकोबाराय सांगतात, तेथे रामनाम होईल श्रवण घडेल भोजन उच्चिष्टाचे. त्या ठिकाणी रामनाम तुमच्या कानावरती येईल. घडेल भोजन उच्चिष्टाचे म्हणजे उष्ट भोजन नाही, बंद नाही, पत्तरवाळीवरच उरलेलं नाही बरं का. त्याला काय म्हणतात? अर्ध जेवण उरलेलं त्याला काय म्हणतात पोरांनो? बंद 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 माहिती ना तुम्हाला? त्याला बंद म्हणतात. घडेल भोजन उच्चिष्टाचे म्हणजे ते उष्ट भोजन नाही. जे संत आहेत ते नित्य नामस्मरण करत असतात आणि त्यांच्या मुखातून जे नामस्मरण येईल ते तुमच्या कानावर पडेल म्हणजे ते उच्चिष्ट भोजन झालं. विठ्ठल विठ्ठल. म्हणून ते उष्ट भोजन तुमच्या कानावरती येईल. आणि पुढे आणखी काय करावं लागेल तुकोबाराय, काय म्हणून त्या ठिकाणी काम करायचं तुकोबाराय सांगतात तिसऱ्या चरणात, कामारी बटीक सेवेचा सेवक दीनपणे रंक तेथे भले. कामारी बटीक, बटीक कामारी, त्या ठिकाणी कामारी होऊन त्यांची संगती तुम्ही करा, त्यांच्या हाताखाली काम करा, सेवेचा सेवक तुम्ही त्या ठिकाणी व्हा. सेवेचा सेवक तुकोबारायांनी का वापरला असेल याचा विचार जर आपण केला तर त्या ठिकाणी तुकोबारायांनी सांगितलं की सेवेचा सेवक व्हा म्हणजे कसं, कोणी कोणी कसं असतं तुम्हाला अगोदर सांगेल मी. एक सेवेचा मालक असतो आणि एक सेवेचा सेवक असतो. अगोदर सेवेचा मालक कसा मी तुम्हाला सांगेल. एखादा म्हणतो, एखादं काम जर केलं त्याने, तो म्हणतो अरे मी नसतो ना ते कामच झालं नसतं, मी नसतो ना तर सप्ताह झाला नसता. तो करतो, त्या ठिकाणी झटतो. <clears throat> Vitthal Vitthal, काम त्या ठिकाणी तो करतो आहे, पण स्वतःची मालकी गाजवून, मी नसतो तर झालं नसतं. म्हणजे हा झाला सेवेचा मालक. आणि सेवेचा सेवक कसा असतो? अहो काम मला त्या ठिकाणी मिळालं, खरंच माझं भाग्य आहे, त्यांची सेवा करण्याचा योग मला मिळाला, हा झाला सेवेचा सेवक. म्हणून त्या ठिकाणी कामारी बट्टिक होऊन राहा, सेवेचा सेवक त्या ठिकाणी राहून त्यांची संगती करा. मग साधकाने विचारलं, तुकोबाराय तुम्ही सांगताय संतांची संगती करा, ती कशीही झाली तरी चालेल, त्या ठिकाणी आम्हाला रामनामाचं श्रवण त्या ठिकाणी ऐकायला मिळेल हेही तुम्ही सांगताय, पण आम्हाला सुखाची अपेक्षा आहे, सुखाची. आम्हाला त्या ठिकाणी कोणतं सुख मिळेल? तुकोबाराय म्हटले त्याची चिंता करू नका. तुका म्हणे सर्व सुख त्या संगती घडेल पंगती संतांच्या. त्या ठिकाणी महाराज तुम्हाला सर्व सुखाची प्राप्ती होईल आणि त्यांच्या पंक्तीमध्ये तुम्हाला बसायला मिळेल. आपण संगतीत चांगल्यांच्या राहतो, मोठ्या मोठ्याच्या, कोणाच्या संग संगतीमध्ये आमदाराच्या आणि पंक्तीत दाब्याच्या. कसा तोची साधू ओळखावा देव तेथेची जाणावा, असा संत असतो महाराज. त्या ठिकाणी संतांच्या ठिकाणी दया, क्षमा, शांती.
श्वास झालं जप
सोहळा आनंदाचा गजर विठुरायाचा भव्य हरिपाठ कीर्तन महोत्सव, मौजे तपोवन, तालुका कन्नड, जिल्हा औरंगाबाद. दिनांक अकरा, बारा आणि तेरा डिसेंबर दोन हजार वीस. प्रेक्षेपण गजर किर्तनाचा या यूट्यूब चॅनलवर.